यवतमाळच्या पुसदमध्ये एका सोयाबीन उत्पादक शेतकरी मुलीला सोयाबीन पोते घेण्यासाठी रात्रीपर्यंत ताटकळत ठेवल्याची लाजिरवाणी बाब पुढे आली आहे. पुसद येथील वकार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ही घटना घडली. पुसद शहरातील वाशिम रोडवरील वकार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्याने त्याचे एकशे पन्नास क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. सहा फेब्रुवारी सोयाबीन खरेदीची शेवटची तारीख असल्याने या शेतकऱ्याची मुलगी मालवाहू वाहन घेऊन सोयाबीन पोते घेण्यासाठी वकार महामंडळाच्या गोडाऊनला आली. मात्र या ठिकाणी साठा अधीक्षक महेश गिरी यांनी वेळ काढू धोरण अवलंबून या शेतकरी मुलीला असभ्य वर्तणूक दिली. शेतकरी मुलीने कार्यालयातील डाटा ऑपरेटर सतीश जाधव व अन्य कर्मचाऱ्यांकडे सोयाबीन पोते देण्याची विनंती केली. मात्र या शेतकरी मुलीला उडवाउडीचे उत्तरे देण्यात आली. आपले सोयाबीनचे पोते मिळेल या आशेवर शेतकरी मुलगी रात्री दहा वाजेपर्यंत गोडाऊन परिसरातच ताटकळत उभी होती. अखेर निराश होऊन ती घरी परतली. शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात एका शेतकरी मुलीसोबत असा प्रसंग घडणे ही लाजिरवाणी बाब असून घडलेल्या प्रसंगाची या शेतकरी मुलीने यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आणि न्यायाची मागणी केली आहे. सध्या राज्यात लाडक्या बहिणीच्या भरघोस पाठिंब्याने सरकार अस्तित्वात आहे. त्याच राज्यात एका शेतकरी मुलीवर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर यावर लाडक्या बहिणीचा भाऊ या नात्याने सरकार काय कारवाई करते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रकाश बापूजी काळे, राहणार पुसद. अ, हे एक सामान्य शेतकरी असून अ, त्यांचे ब्रेन ट्युमरचे ऑपरेशन झाले आहे आणि गेली दहा वर्ष झालेत ते अ, आजारी आहेत. आणि मी एक शेतकरी कन्या म्हणून त्यांच्या वतीने त्यांचा वखार मंडळात असलेला माल काल अ, नाफेड केंद्रामध्ये शेवटची अ, खरेदी असल्याकारणाने मी योग्य वेळेत गेले असता आणि त्यांचे कागदपत्र घेऊन गेले असता मला तेथील अ, पुरवठा अधिकारी जे आहेत अ, महेश गिरी यांनी तिथे ताटकळत ठेवलं व माझा माल अ, मला दिला नाही. त्या अनुषंगाने माझा कालचा पूर्ण अ, वेळ तिथं निघून गेला आणि मी रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास त्यांची वाट बघत होते, तरी त्यांनी मला तो अ, माझा माल काढून नाही दिला आणि याच्यामध्ये आमचा पूर्ण वेळ गेला आणि आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख असून माझ्यासोबत झालेला कालचा प्रकार हा फार निंदनीय व हीन होता.
वखार अधीक्षक महेश गिरी व कर्मचारी सतीश जाधव अ, यांनी जी मला आश्वासन दिली होती की आज अ, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी माझी खरेदी होईल, त्या अनुषंगाने माझं झालेल्या नुकसान नुकसानीचा मोबदला द्या देण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तरी पण मी कलेक्टर साहेबांकडे तक्रार घेऊन आले आहे आणि तिथे मी तक्रार दिली आहे. तर जिल्हाधिकारी सरांना मी एवढीच विनंती करते की यात माझा योग्य न्याय व्हावा आणि माझ्या वडिलांची नुकसान भरपाई करण्यात यावी.